मूळ obc समाजाला न्याय मिळायला हवा असं vijay wadettiwar यांनी म्हटलं. पवार आणि आमची भूमिका स्पष्ट आहे असंही वडेट्टीवार यांनी सांगितलं. जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र असतं ते मूळ obc असं वडेट्टीवार यांनी सांगितलं.
दोनशे चौऱ्याण्णवच्या सूचीप्रमाणे जर पाहिला तर ते मूळ obc आपण म्हणू, पण आता पवारसाहेब मूळ obc कोणाला देतात तर आम्हाला सुद्धा मूळ ओबीसीलाच दिलं पाहिजे, आमची सुद्धा मागणी आहेच. आता कुणबी मराठा, मराठा कुणबीमध्ये मराठा समाजाने जर ओबीसीचं प्रमाणपत्र घेतलं असेल तुमच्या हैदराबाद गॅजेटीचा वापर करून, तर मात्र त्यांना उमेदवारी पवारसाहेब देतील का की देणार नाहीत हे आम्ही बघू. पण एक आहे आमची भूमिका आणि त्यांची भूमिका मात्र आता क्लिअर आहे पवारसाहेबांची आणि आमची, की आपण सर्वांनी मिळून मूळ ओबीसीला न्याय दिला पाहिजे, त्यांचं आम्ही स्वागत करतो.